हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. आज आहे रमजान ईद आणि ईद निमित्त माझ्या सर्व मुस्लिम बांधव आणि भगिनींना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर चला, आज आलेले आहेत मला दोन ऑर्डर्स. एक आहे उद्याची आणि एक आहे आजची. आज आहे सुट्टी, तर उद्याची आणि आजची दोन्ही पण मी आजच करून ठेवणार आहे. हे पहा, हे एवढे बेस एक केक 3 लेअरचा आहे, म्हणजे ॲडजस्ट करणार आहे मी 2 लेअरमध्ये आणि एक चॉकलेट डचचा करायचा आहे मला. तर आता सगळं आवरून झालं आहे माझं. किती वाजले? दुपारचे 2 वाजलेत आणि आता मी केकची तयारी केलेली आहे. अजून क्रीम भेटायची आहे मला. आता नॉनस्टॉप केक करून घेणार आहे. सुट्टी आहे आज. बरंचसं आज आवरले. आज काय काय आवरले काय सांगू तुम्हाला. आज स्टोर रूम आवरली मेन म्हणजे, त्याच्यामुळे एवढा वेळ गेला मला. पूर्ण स्टोर रूम सगळी आणि माझे कामवाली जी आहे ना ताई, तिने आणि मी सगळं व्यवस्थित धुवून पुसून पेपर वगैरे चेंज करून व्यवस्थित आवरलं आहे. त्याच्यामुळे वेळ गेला माझा सकाळी. आणि सरांनी मी काय केलं, धान्य होतं वरती, 2-3 दिवस झाले वाळायला टाकलेलं होतं, तर ते धान्य भरून ठेवलं कोठ्यांमध्ये. वरचा सगळा पॅसेज स्वच्छ केला, कोठ्या व्यवस्थित लावल्या, तिथलं झाडून झुडून काढलं मी आणि त्याच्यामुळे आज खूप वेळ गेला. आणि आता फायनली केक करते. केकची थीम कालच करून ठेवली. म्हटलं आज खूप लोड येईल, आयसिंग पण करायची आणि थीम पण करायची, तर त्याच्यामुळे हे बघ, केकची थीम मी कालच करून ठेवली संध्याकाळी. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही, सुकून जाते व्यवस्थित. आणि माझं बाळ का जेवण कमी झालं आहे उन्हाळ्यामुळे, बसलं इथं, खूप तहान लागते तिला. आणि मी काय करते, घरामध्येच दिवसभर बसते ना ती, तर तिचं पाणी इथं ठेवत असते खाली. थंड पाणी बॉटल फ्रीजमधलंच पाणी देते तिला मी, कारण आपल्याला सहन होत नाही तर प्राण्यांना काय, ते पण जीवच आहे त्यांचा पण. फ्रीजमधल्या बॉटलच तिला टाकते मी. दिवसभर खूप पाणी पिते ती पण. तर चला आता करूया केकची तयारी. ओरिगामी केकसाठी मी आता हे चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं आहे आणि त्या मोल्डवरती ते पसरून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. खूप सुंदर डिझाईन तयार होते त्याची. खूप दिवसातून करते ओरिगामी केक, अधूनमधून करत असते मी. मला खूप आवडतो हा. स्पेशली ज्यांना खूप जास्त चॉकलेट आवडतं त्यांच्यासाठी हा केक मी बनवते. आतमध्ये पण भरपूर चॉकलेट घातलेलं आहे. माझ्या मैत्रिणीचा ऑर्डर आहे, तिला खूप जास्त चॉकलेट आवडतं म्हणून हा केक आज मी करते.
Hello, good evening. आता वाजलेले आहेत 6:15 आणि आज रमजान ईद आहे. माझी मैत्रीण शबाना हिच्याकडे आता मी चाललेले आहे. सकाळीच तिने इन्व्हिटेशन दिलेलं होतं, तर माऊला पण कॉल केलेला होता, पण माऊला यायची इच्छा नाही आणि दिव्याला पण खूप अभ्यास आहे, ती पण नको म्हणते. त्याच्यामुळे आता मी एकटीच चाललेली आहे. तर आता जाते शबानाच्या घरी. शबानाने खूप छान शिरखुर्मा आणि स्वयंपाक केलेला होता. बटाट्याची भाजी, वरण भात, पोळी आणि एकटीने सगळं केलेलं होतं. घरात इतकं छोटं बेबी असूनसुद्धा तिने इतका स्वतः सगळा स्वयंपाक केलेला होता आणि तिचा खूप आग्रह असतो दरवर्षीच, त्याच्यामुळे मी पण न चुकता तिच्याकडे जात असते. तर आजही गेले आणि तिने खूप आग्रहाने आम्हाला छान आमचं पाहुणचार केला आणि चिवसाठी पण तिने शिरखुर्मा विशेष म्हणजे पाठवून दिला आहे मला. <laughs> सरांनी आत्ता हे जस्ट परफ्यूम आणलेत. खूप भारी परफ्यूम येते आणि वास तर एकच नंबर आहे. खूप म्हणजे खूप सुंदर आहेत. मला पहिल्या वेळेस आवडले, नाही तर मला आवडत नाहीत शक्यतो. खूप छान आहेत. जस्ट मारून बघितलं. मी मागच्या वेळेस सुंदर असा बडीशोप ठेवण्यासाठी हा पानपुडा घेतला होता, पण वापरायला काढलेला नव्हता, पहिलाच होता माझ्याकडे. तर आज मी तो वापरायला काढलाय. बघा, इतका सुंदर आहे दिसायला. एकदम वुडन टच आहे त्याला. वुडन नाही आहे पण वुडन सारखा वाटतो. ॲक्च्युली मला वुडनच आवडतो, पण आता वुडन घेईल तेव्हा घेईल, पण हा तसाच वाटत होता लोक थोडासा. म्हटलं चला, खूप छान वाटला म्हणून हा घेतलाय. आणि कुकीला आज दूध भात दिलाय. कुकीला दूध भात आवडे ना खायला. हे पा, थोडाच खाल्लाय. बाळा प्लीज खा, छान आहे बाळा, मी तुझ्यासाठी केलाय ना. हां, साखर पण टाकली त्याच्यामध्ये बाळा दुधात. हां, खाऊन घे, चला घ्या खाऊन, खाऊन घे. आणि आज मी मगाशी पण सांगितलं, सगळी स्टोर रूम आवरली आहे आणि मला खूप फ्रेश वाटते माझं मलाच. माऊचं चाललंय होमवर्क आणि हे पहा माऊचं अक्षर.
मस्त आता करते मस्त पुलाव आणि कांदा, टोमॅटो, बटाटा. आणि इकडे मी राईस करून घेतला होता अगोदर आणि त्याला फोडणी देणार आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे हा शेजवान फ्राईड राईस मसाला आणि आपलं बेसिक तिखट, हळद, ह्या गोष्टी टाकून मी करते असा पुलाव. असा पुलाव आमच्या घरात सगळ्यांना खूप आवडतो, खूप. माऊला तर खूप आवडतो. माऊ म्हणत असते मला शाळेला देना करून आई. तर आता करून घेते मस्त पुलाव.